नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. डागडुजी चालू असलेले काम थांबवा, कायमस्वरूपी खड्डे बुजवा, राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष अमोल त्रिभुवन. गंगापूर तालुक्यातील पाचपीरवाडीजवळ दक्षिण व उत्तर महाराष्ट्राला जोडणारा जवळचा महामार्ग म्हणजे एन एच बावन्न धुळे सोलापूर नॅशनल हायवे. धुळे सोलापूर महामार्गाचे काम दिलीप बिल्डकॉन या कंपनीने दोन वर्षांपूर्वी या रस्त्याचं काम केले होते. पाचपीरवाडी फाटाजवळ असलेल्या उड्डाणपूल सर्व्हिस रस्त्यावर अडीच ते तीन फूट खोल खड्डे व पंधरा ते वीस फूट लांब खड्डे पडले आहेत. याचा सर्व्हिस रस्त्याने एम एच सातशे बावन्न मालेगाव नाशिक करून येणारे वाहन याच महामार्गावरून संभाजीनगरकडे जात राहतात. मात्र या ठिकाणी रस्त्याचे काम परिपूर्ण बोगसरित्या झालेले आहे. कसाबखेडा फाटा येथे खड्ड्यात गाडी आढळून खराब होणे, पलटी होणे, फसणे अशा घटना नेहमीच घडत आहे. त्यामुळे पूर्ण ट्रॅफिक वन साईड जात असल्यामुळे ट्रॅफिक जाम होत आहे. अपघाताची संख्या वाढलेली आहे. त्यामुळे संबंधित कंपनी हे रस्त्याचे काम करत असताना हलगर्जीपणा करत आहे. काम करत असताना त्यांनी तोच रस्ता उघडून त्याला रोलर फिरवत आहे. याचे परिणाम एक आठ दिवसानंतर पुन्हा तीच परिस्थिती होणार आहे. बऱ्याच वेळेस परिसरातील स्थानिक पत्रकारांनी बातम्या प्रसारित केल्याने रस्त्याचे काम चालू झाले. मात्र रस्त्याचे काम होत असताना तोच रस्ता उघडून त्यात तिची दबाई करून व माती मिश्रित मुरूम टाकून रोलर फिरवत असल्यामुळे आज या ठिकाणी परिसरातील दबंग नेते राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष, समता सेना जिल्हाध्यक्ष अमोलभाऊ त्रिभुवन, विजयसिंग जारवाल यांनी दिलीप बिल्डकॉन ठेकेदारांचे व्यवस्थापक, तुमच्या बेफिकीर चालढकलपणामुळे आतापर्यंत ह्या ठिकाणी किती लोकांचा अपघातात बळी गेला आहे. या खड्ड्यामुळे वन साईड वाहतुकीमुळे याला संबंधित तुमची कंपनी जबाबदार आहे असे खडे बोल सुनावले. चांगले धारेवर धरले. काम व्यवस्थित करा, नसता बंद करा असे ठणकावले व रस्त्याचे काम पूर्णपणे बंद केले. यावेळी या ठिकाणी महामार्ग पोलीस खुलताबाद उपस्थित होते. या ठिकाणी चालू असलेले खड्डे बुजवण्याचे काम म्हणजे आम्ही मारल्यासारखे करतो, तुम्ही रडल्यासारखे करा असाच काही खेळ या ठिकाणी संबंधित ठेकेदार, इंजिनियर यामुळे चालू असल्याची शंका चर्चा नागरिकात होत आहे.
पहले इसके ऊपर जो लेयर पड़नी है वो लेयर पड़ेगी, उसके बाद डी बी एम हाँ,
गुप्ता जी सुनिए, ये खाली वही मटेरियल उखाड़ के उसको मट्टी डाल के वही लेवल करना चालू है। ये दो दिन आठ दिन के बाद अच्छा रहेगा, उसके बाद में जो होने का वही कंडीशन होने वाली है.
ये
और सुनिए सुनिए, आप इतने जने लोग रहने के कारण आप खाली दिल की तसल्ली के लिए बोल रहे ये दब जाएगा, उसके बाद क्या होगा क्या नहीं, वो कंडीशन मालूम है. जब तक इसका पूरी तरह से काम नहीं होता तो सुनिए सुनिए सुनिए, ये पूरा उखाड़ के
पूरी तरह आप बताइए कैसे काम करना है.
अभी तुम्हें खोल के
हाँ
उसको सोलिंग सोलिंग नहीं तो फिर उसका कंक्रीटन करके.
लेना चाहिए ना. इस पे आप लोग क्या कर रहे हैं? आप
रुक जाओ, एक जन बोलिए.
पूरी तरह से अच्छी तरह से काम जब तक नहीं होता, तब तक गांव वालों की तसल्ली नहीं होती।
आपने डाले हुए ना एंट्रेंस नहीं, आपने डाले हुए क्या?
अरे, इसके बड़े
डीपी ने डाला है क्या? तो आप ऐसा डाल के और उसके ऊपर करके और फूटने वाला है वो। आप इसको निकालो।
गुप्ता जी, अच्छी तरह से काम कीजिए।
इस पे तो अच्छे से काम करो यार।
हमारा कोई कहना नहीं है। जब डेथ होती है लोगों की, कोई घर का प्रमुख जो मुख्य आदमी मरता है, तो उसकी फैमिली पूरी ये हो जाती है, तबाह हो जाती है।
तबाह हो जाता, कमाने वाला खत्म हो जाता है कितना।
समझ रहे बात को? हाँ।
प्रतिनिधी मिलिंद मकासरे यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.